जय जवान जय किसान दादा, मला एक गाणं सुचलं आहे पाखरा ह्या चालीवरती. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी शेतकऱ्याचा पोरगा आहे दादा. गाणं तयार केलेलं आहे मी, बघून घ्या. नवीन शब्द सुचलेले आहे. नव युगल मुलं मुली असतात ना, धोका देतात, त्यांच्यावर एक गीत आहे. मलाही प्रेमात धोका मिळाला, तुम्हाला पण मिळाला असेल. गाणं सुरेख आहे दादा. आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा दादा. जय जवान जय किसान. आणि कमेंटमध्ये सांगा. का का तू धोका दिला माझ्या प्रेमाला, का तू धोका दिला माझ्या प्रेमाला, का समजलीच नाही ग तू, सोडून गेली मला. का तू धोका दिला, का तू धोका दिला माझ्या प्रेमाला, माझ्या प्रेमाला. मला समजलीच नाही ग तू, सोडून गेली मला. मला समजलीच नाही ग तू, सोडून गेली मला, सोडून गेली मला, तू सोडून गेली मला. विश्वासावर ठेवलं होतं आपलं ग नातं, तुझ्यासाठी भारलो जिरलो तुझ्या ग प्रेमात. असा काय गुन्हा माझा प्रेमात झाला, असा काय गुन्हा माझा प्रेमात झाला, तू गेली दुसऱ्या संग सोडून मला, तू गेली दुसऱ्या संग सोडून मला. जानू ग सांग ना, सोडून का गेली मला? जानू ग सांग ना, असं का सोडून गेली मला? वेळोवेळी तुझा ग मी आभास करत, होतो तुझ्या प्रेमात जळत मरत. बरोबर नाही दादा? प्रेमात जळल्या जातं, मेल्या जातं जिवंतपणी. तुझ्यासाठी किती ग जीवाचं रान केलं, तुला ग मी माझं फुलासारखं वाढवलं, तरी माझा गुन्हा तुला दिसताच ग, तू झाली दुसऱ्याची का, तू झाली दुसऱ्याची का? असा काय गुन्हा केला जानू ग, तू सोडून गेली मला. असा काय गुन्हा केला जानू ग, सोडून गेली मला. प्रेम हे माझं पवित्र होतं ग, तुझ्यात माझ्यात एक कृष्ण राधाचं प्रेम होतं ग. प्रेम माझं जीवनात हे पहिलंच होतं आणि तू गेल्यावर आखरीच होतं. असं माझ्या संग देवा काय रे घडलं, गेली माझ्या प्रेमाला ती लात मारून. अशा या जीवनाला वेड झाला, जानू का विसरून गेली प्रेमाला. जानू ग तू विसरून गेली माझ्या प्रेमाला. दादा, प्रयत्न केला दादा सुरेख बनवायचा. तुम्हीच सांगा दादा, चूक झाली असेल मला माफ करा आणि कमेंट करा दादा, आणि शेतकरी ह्या भावाला सपोर्ट करा दादा. जय जवान, जय किसान.